या बुलेटिनमध्ये आपण बघूयात. सर्वोच्च न्यायालयानं एक मोठा निकाल दिलाय, त्याविषयीची बातमी सुरुवातीला. आर्थिक गैरव्यवहार प्रतिबंधक कायद्यातील अर्थात PMLA तरतुदींना आव्हान देणाऱ्या याचिकांवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयानं ईडीच्या अधिकारांवर शिक्कामोर्तब केलेला आहे. तसंच या कायद्यातील विविध तरतुदींची वैधताही सर्वोच्च न्यायालयानं कायम ठेवली आहे. काँग्रेस नेते कार्ती चिदंबरम, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिल देशमुखांसह तब्बल 242 याचिका PMLA कायद्याला आव्हान देण्याकरता दाखल करण्यात आलेल्या होत्या. ईडी चौकशीवेळी CRPC कायद्यानुसार कारवाई केली जावी अशी मागणी याचिकांमधून करण्यात आली होती. PMLA कायद्यानुसार गेल्या 17 वर्षांमध्ये आतापर्यंत 5422 गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे, तर आतापर्यंत 23 जणांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. 31 मार्च 2022 पर्यंत विविध कारवाईमध्ये ईडीनं 1 लाख कोटींहून अधिकची संपत्ती जप्त केलेली आहे.
मला वाटतं ईडीच्या कारवाईच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने सुद्धा अतिशय चांगला निवाडा दिलाय की ईडीची कारवाई बंद करता येणार नाही, अन्यायकारक नाही, ती प्रक्रिया योग्य आहे, PMLA रद्द करता येणार नाही. आणि त्याच्यामुळे मला वाटतं ईडी कारवाईच्या योग्यतेचे जे विषय असतील, जी लोक असतील त्यांच्यावर त्या ठिकाणी कायद्याच्या चौकटीप्रमाणे कारवाई त्या ठिकाणी होत राहील. ईडी काय भारतीय जनता पार्टीने स्थापन केली नाही, काँग्रेसच्या कालावधीमध्येच ईडीची स्थापना त्या ठिकाणी झालेली आहे.
नॅशनल हेराल्ड प्रकरणी काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी यांची आज पुन्हा ईडी चौकशी सुरू झालेली आहे. आज तिसऱ्यांदा सोनिया गांधी यांना ईडी कार्यालयात हजर राहावं लागलंय ईडी चौकशी करता. याआधी एकदा त्यांची चौकशी झाली होती, काल चौकशी झाली आणि आज त्यांची चौकशी होती. काल त्यांची तब्बल 6 तास चौकशी करण्यात आली होती. यावरून पुन्हा एकदा काँग्रेस नेते कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. दिल्ली काँग्रेस खासदारांकडून जोरदार निदर्शनं करण्यात येत आहेत. कालही महाराष्ट्रभर काँग्रेसच्या नेत्यांची कार्यकर्त्यांची आक्रमक पवित्रा आणि निदर्शनं बघायला मिळाली होती आणि आज सुद्धा सोनिया गांधींना ईडी चौकशी करता बोलवण्यात आलेलं आहे. ईडी ऑफिसमध्ये आहेत त्या, त्यावेळेला बाहेर महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी अगदी नवी दिल्लीपासून महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरात काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक आहेत. आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांच्याशी आपण बोलूया. तुषार, कालही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये आपण काँग्रेस कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले पाहिले, आंदोलन करताना पाहिलं. उपराजधानीमधले काय वातावरण, काय परिस्थिती?
आज परत तिसऱ्या दिवशी नागपूरच्या ईडी कार्यालयापुढे काँग्रेसचे कार्यकर्ते आलेले आहे आणि इथे ठिय्या आंदोलन देतात. जर का तुम्ही बघितलं तर हे केंद्रीय सरकारचे वेगवेगळे कार्यालय याच इमारतीच्या 7व्या माळ्यावर ईडीचं ऑफिस आहे आणि त्याच कार्यालयाच्या समोर आपण बघू शकतो की कशा प्रकारे नागपूर शहरामधील काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत ते इथे आलेले आहे. महिला कार्यकर्ते असेल, पुरुष कार्यकर्ते असेल, हे सर्व इथे आलेले आहे आणि ठिय्या आंदोलन देत आहे. सातत्याने जेव्हा जेव्हा राहुल गांधी असेल, सोनिया गांधी असेल, यांच्यावर जेव्हा जेव्हा ईडीने नोटीस देऊन त्यांना कार्यालयात चौकशीसाठी बोलावलं तेव्हा तेव्हा काँग्रेसचे वेगवेगळ्या शहरामध्ये आंदोलन केले. सातत्याने नागपूरमध्ये देखील हे आंदोलन होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच जर का आपण बघितलं तर काँग्रेसच्या काही नेत्यांसोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांना देखील आपण विचारूया. अतुल लोंढे आहे, त्यांना विचारूया की तुमचे आंदोलन सातत्याने सुरू आहे, काय मागणी आहे, कशा प्रकारे दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न आहे?
लोकशाहीची प्रस्थापना या देशाची आजची गरज आहे. आज जर लोकशाही टिकली नाही तर सामान्य माणसाचे अधिकार टिकणार नाही. उद्या बेरोजगारीवर प्रश्न कोण विचारणार? एवढ्या मोठ्या प्रमाणावर महागाई वाढत आहे. गहू, तांदूळ, दही, दूध, तूप या सुद्धा गोष्टी सोडल्याने आज श्रावण महिना आहे. जे सरकार हिंदुत्व हिंदुत्व करते त्यांनी आज हिंदू लोकांच्या पूजा अर्चेवर सुद्धा जी बंधनं आणलेली आहे महागाईच्या माध्यमातून, त्याची चर्चा संसदेमध्ये होऊ देत नाही. 267च्या याच्यामध्ये चर्चा मागितली, त्याच्यामध्ये 19 खासदारांना निलंबित केलं. कशासाठी? तक्त्या दाखवण्यासाठी. कोणी टेबलवर चढलं होतं, कोणी काही फेकून मारलं होतं, कोणी काही वेगळं बोललं होतं.
नाही, तुम्ही रोज आंदोलन करता पण सरकारवर दबाव निर्माण होताना दिसत नाही.
नाही, सरकारवरचा दबाव सोडा, लोकजागृती हा महत्वाचा विषय असतो लोकशाहीमध्ये. जर सरकार बेबंद झालं असेल, जर सरकार हिटलरशाहीवर उतरलं असेल तर त्याला एकच उत्तर आहे, विरोधी पक्षांनी लोकांमध्ये जाणं. लोकांपेक्षा मोठी संसद नाही. लोकशाहीमध्ये लोकांपेक्षा मोठा कोण नाही, लोक सार्वभौम आहे. म्हणून आम्ही लोकांच्या कोर्टात आलेलो आहोत. संसद शेतकऱ्याच्या प्रश्नावर चर्चा करत नाही, 700 शेतकरी मेल्यावर चर्चा करत नाही. इतक्या वाईट पद्धतीने या देशामध्ये बिल आणलं, किती शेतकऱ्यांना संपवणारं बिल 12 मिनिटात आणलं आणि जेव्हा रद्द केलं तेही 12 मिनिटात केलं. त्याच्यामुळे त्याच्या विरुद्ध आंदोलन आहे आणि त्याची दिशा कुठेतरी दुसरीकडे नेण्यासाठी सोनियाजी सारख्या 75 वर्षाच्या दुर्धर आजारानं ग्रसित असलेल्या आमच्या नेत्याला त्रास कशासाठी दिला जातोय? तर या सगळ्या गोष्टीवर कुठेतरी जनतेचं लक्ष दुसरीकडे वेधायचं आहे. 2015 साली ही केस संपली होती. जे हिमांशू कुमार डेप्युटी डायरेक्टर होते ईडीचे, त्यांनी सांगितलं होतं याच्यामध्ये ईडीचा मामला बनत नाही. सुप्रीम कोर्टाने सुद्धा हे सांगितलं होतं. तरी सुद्धा संपलेली केस पुन्हा पुन्हा काढून कुठेतरी लक्ष दुसरीकडे वेधण्याचं जे काम आहे ते सुरू आहे. त्याच्याविरुद्ध आमचा लढा सुरू.
यापुढे जर का नोटीस दिली आणि परत ईडी कार्यालयात चौकशीला बोलावलं, तुमचा आंदोलनाचा हा क्रम असा सुरू राहील का?
इंग्रजांपेक्षा तर मोठे नाही आहे हे.
इंग्रजांपेक्षा मोठे नाही आहे आणि या काँग्रेसनी इंग्रजांना घालवून लावलेला आहे, अन्याय करत होते म्हणून. आज भाजप लोकशाहीमध्ये याच घटनेचा वापर करून जनतेला संपवण्याचं काम करतायत, बहुजन माणसाला संपवण्याचं काम करतायत, महिलांचे अधिकार काढून घेतायत, दलितांचे अधिकार काढून घेतायत. आदिवासी नावाच्या महिलेला राष्ट्रपती केलं, आम्ही स्वागत केलं, पण आदिवासींना जे अधिकार काँग्रेसने दिले होते, जे अधिकार त्यांना जगण्याचे अधिकार दिले होते, त्यांच्या जमिनीवरचे अधिकार दिले होते, जंगलावरचे अधिकार दिले होते, ते काढण्याचं बिल उद्या येत आहे. आणि ते बिल जर पास होत असेल तर फक्त दाखवण्यासाठी राष्ट्रपती आदिवासी महिलेला करून होणार नाही. त्याच्या
तुम्हाला काय वाटतं, लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी ही कारवाई आहे?
100% जी केस संपली होती ती केस 8 वर्ष कशी चालू शकते? आज ईडीच्या ज्या केसेस आहे त्यातली एकही केस कुठल्याही राजकारणाच्या विरोधामध्ये सक्सेस झालेली नाही.
आपण बघू शकतो की पाठीमागे जर का बघितलं तर पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही यांची पूर्ण खबरदारी पोलिसांकडून घेतली जात आहे. आणि इथे शांततेच्या मार्गाने सध्या तरी काँग्रेसच्या कार्यकर्ते आंदोलन करत आहे. मात्र काल जो प्रकार घडला किंवा याआधी देखील ईडी कार्यालयापुढे जो प्रकार घडला तो परत होऊ नये यासाठी पोलिसांनी जो चोख बंदोबस्त ठेवला आहे. त्यामुळे सध्या तरी वातावरण शांत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
तुषार, आभार सविस्तर माहिती दिल्याबद्दल आणि अतुल लोंढे यांच्याशी संवाद साधल्याबद्दल. नागपुरातली ही दृश्य आहेत. मागे घोषणाबाजी, गाणं म्हणणे हा सगळा आंदोलनाचा एक भाग आहे, तो आपल्याला बघायला मिळाला. एक महत्त्वाची बातमी आहे, थोड्याच वेळामध्ये मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची बैठक होते आहे. महत्त्वाचं म्हणजे कॅबिनेट बैठक संपताच पोलीस वसाहतीबाबत दुपारी 2 वाजता मंत्रालयात बैठक होणार आहे. News18 लोकमतच्या बातमीचा मोठा इम्पॅक्ट बघायला मिळतोय. पोलिसांच्या घरांची दुरवस्था आम्ही स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून News18 लोकमतवर दाखवली होती. सातत्यानं ही बातमी आम्ही लावून धरली. ते सगळे पोलीस वसाहतीत राहणारे नागरिक, पोलिसांचे कुटुंब जीव मुठीत घेऊन राहतायत. आज जीव जातो का उद्या जीव जातो अशी परिस्थिती होती आणि त्यावर News18 लोकमतनं आवाज उठवला. एक स्पेशल रिपोर्ट आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला होता. मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेतली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कालच पोलीस वसाहतीत स्वतः गेले आणि तिथे जाऊन त्यांनी पाहणी केली. तर आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री याबाबत आढावा घेणार आहेत. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या मोठ्या प्रश्नावर तोडगा निघेल अशी शक्यता व्यक्त होतीये.
काल परवाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे अधिकारी संबंधित यांच्याशी देखील मी चर्चा केली होती की या पोलीस वसाहतींच्या बाबतीमध्ये आपल्याला एक मास्टर प्लॅन, एक ॲक्शन एक आराखडा जो आहे तो आपल्याला तयार करावा लागेल, जेणेकरून या सर्व इमारती ज्या आहेत, धोकादायक इमारती ज्या आहेत, याचा पुनर्विकास झाला पाहिजे, पुनर्बांधणी झाली पाहिजे. आणि पोलीस जे आहे, संख्या जी आहे पोलिसांची, त्या मानाने फार कमी घरं पोलिसांसाठी सर्व्हिस क्वार्टर्स म्हणून आहेत, त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर वाढ करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून पोलिसांना आपल्या कुटुंबियांची चिंता राहता कामा नये आणि ते बिनधास्तपणे लॉ अँड ऑर्डर, कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करण्यासाठी ड्युटीवर असतील.
News18 लोकमतनं एकदा एखादा विषय लावून धरला की त्याबाबत कारवाई होईपर्यंत त्याचा पाठपुरावा आम्ही कायम करत असतो. खाकीला घरघर ही मोहीम News18 लोकमतनं राबवली. त्यातून लोकांच्या, पोलिसांच्या रक्षणाकरता झटणाऱ्या पोलिसांच्या घरांची, त्यांच्या वसाहतींची दुरवस्था आम्ही महाराष्ट्रासमोर आणली. त्याची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोरिवलीतील पोलीस वसाहतीला भेट दिली आणि तिथली परिस्थिती जाणून घेतली. पुण्याजवळच्या दौंडमध्ये अल्पवयीन मुलांची पिळवणूक होत असल्याचं आम्ही दाखवलं होतं आणि अवघ्या 2 तासात पोलिसांनी तिथे धाड टाकत मुलांची सुटका केली. तळोजातील कासाडी नदीच्या प्रदूषणाबाबतचा स्पेशल रिपोर्ट News18 लोकमतनं दाखवला होता. महाराष्ट्र राज्य प्रदूषण मंडळानं त्याची दखल घेत कारवाईचे आदेश दिले. तर पन्हाळा गडावर होणारी दारू पार्टी News18 लोकमतनं जगासमोर आणली, त्याचीही दखल घेतली गेली. पोलिसांची कारवाई तर झालीच, आता तहसीलदारांनी त्याबाबत सोमवारी बैठक सुद्धा बोलावलेली आहे. त्यात पन्हाळ्याच्या दुरवस्थेवर सुद्धा चर्चा होणार आहे. बातमी कोणतीही असो, News18 लोकमतवर त्याचा इम्पॅक्ट येणारच, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. News18 लोकमतने कायमच दुवा होण्याची भूमिका बजावलेली आहे. प्रेक्षकांच्या बाजूनं, त्यांच्या समस्यांच्या बाजूनं त्यांचा आवाज होण्याचा प्रयत्न News18 लोकमतनं सातत्यानं केला आहे आणि त्याचंच हे फलित आहे, त्याचंच हे यश आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज संध्याकाळी दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. राज्य मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेऊन मुख्यमंत्री चर्चा करणार आहेत अशी माहिती मिळते आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा चौथा ते पाचवा दिल्ली दौरा असेल. मंत्रिमंडळ विस्ताराआधी पुन्हा दिल्लीवारी बघायला मिळतेय. खरं तर याआधी ते जेव्हा दिल्लीत गेले होते तेव्हा शिवसेनेच्या खासदारांशी 18 पैकी तब्बल 13-14 खासदारांशी ते बोलले होते आणि 12 ते 13 खासदारांनी त्यांना पाठिंबा दिलेला होता. आज ते भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना भेटणार आहेत. मंत्रिमंडळ विस्ताराआधीची एकनाथ शिंदेंची ही दिल्लीवारी बघायला मिळते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी प्रसिद्ध उद्योगपती रतन टाटा यांची भेट घेतली. कुलाबा इथल्या टाटांच्या निवासस्थानी ही भेट झाली. या भेटीमागचं नेमकं कारण समोर आलं नसलं तरी रतन टाटांच्या प्रकृतीची विचारपूस करण्याकरता शिंदे यांनी टाटांची भेट घेतल्याची माहिती आहे.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचा आज वाढदिवस आहे. या निमित्तानं मोठ्या संख्येनं शिवसैनिक उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्याकरता मातोश्रीवर दाखल झाले. दरम्यान फक्त शुभेच्छा द्या, हारतुरे पुष्पगुच्छ आणू नका असं आवाहन उद्धव ठाकरेंनी केलं आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता हजारो लाखो शिवसैनिक मातोश्रीवर दाखल होत आहेत. उद्धव ठाकरेंनी अशी विनंती केलेली आहे, असं आवाहन केलेलं आहे की जे कोणी कार्यकर्ते, समर्थक, पदाधिकारी भेट देण्यासाठी येतील किंवा शुभेच्छा देण्यासाठी येतील त्यांनी नुसतं यावं, शुभेच्छा द्याव्यात, पण पुष्पगुच्छ, हार असं काही आणू नये. शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर गर्दी होते. सगळ्या शिवसैनिकांच्या भावना आहेत, काही ना काही फुल, फुलाची पाकळी ते सोबत आणतात आणि आपली भावनाच एक प्रकारे उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे हे प्रेम उद्धव ठाकरे अगदी कौतुकाने स्वीकारतायत.
अतिशय हतबल झाल्यासारखं हे नेतृत्व झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आता अशा प्रकारच्या क्लुप्त्या करत शिवसेना सावरण्याचा त्यांचा त्या ठिकाणी केविलवाणा प्रयत्न आहे. त्यातनं गठ्ठे या ठिकाणी मागवले जात आहेत, परंतु मला वाटतं पुलाखालून खूप पाणी गेलेलं आहे. एक 5-10 हजार गट्टे आले तरी खूप मिळवलं.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आज 62वा वाढदिवस आहे. या निमित्तानं नुकतंच बंडखोरी करून शिवसेनेतून बाहेर आलेल्या एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना ट्विट करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. मात्र हे ट्विट करताना एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंचा पक्षप्रमुख हा उल्लेख मात्र कटाक्षानं टाळल्याचं ट्विटद्वारे पाहायला मिळालं. ट्विट काय आहे त्यावर नजर टाकूया, कशा शुभेच्छा दिल्यात बघूयात. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. माजी मुख्यमंत्री श्री उद्धवजी ठाकरे यांना वाढदिवसाच्या अनेकानेक शुभेच्छा. मी त्यांना निरोगी जीवन आणि दीर्घायुष्य चिंतितो असं ट्विट देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे.
दरम्यान एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी उद्धव ठाकरे यांना हातचे राखून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. दोघांनीही उद्धव ठाकरे यांचा उल्लेख माजी मुख्यमंत्री असा केला. शरद पवार हे उद्धव ठाकरे यांच्या मदतीसाठी धावून आले आहेत. शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांचा उल्लेख जाणीवपूर्वक शिवसेना पक्षप्रमुख असा केलेला आहे. शिवसेना पक्षप्रमुख आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री उद्धव ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. श्री ठाकरे यांना दीर्घायुष्य चिंतितो व नव्या भावी संकल्पांसाठी शुभकामना देतो असं शरद पवार यांनी ट्विट करत शुभेच्छा दिलेल्या आहेत उद्धव ठाकरे यांना. शिवसेनेच्या बंडखोर खासदारांची जाहिरात सामनानं नाकारल्याची माहिती समोर येते आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाची जाहिरात देण्यात आली होती, मात्र सामनाने कारण न देता जाहिरात नाकारली आहे. लोकसभा शिवसेना संसदीय पक्षाचे नेते राहुल शेवाळे यांनी तसा दावा केलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेच्याच बंडखोर खासदारांनी सामनामध्ये जाहिरात देऊ केली त्यांच्या शुभेच्छांकरता, मात्र ती सामनाने कुठलंही कारण न देता नाकारली असा दावा राहुल शेवाळे यांनी केलेला आहे. आज उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं त्यांचे समर्थक शिवसेनेत अजूनही असलेले नेते सगळे त्यांना शुभेच्छा देत आहेत, पण त्याचबरोबर शिवसेनेतून बंडखोरी केलेले सुद्धा सगळे त्यांना शुभेच्छा देत आहेत. मात्र ही वेगळी बातमी समोर आली.
त्यानुसार दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही जाहिरातीकरता सांगितलं होतं, परंतु ज्या ज्या खासदारांनी जाहिराती संदर्भातल्या प्रस्ताव सामनाकडे दिला तर त्यांना त्यांची जाहिरात घेऊ नये असं सूचना मला वाटतं कर्मचाऱ्यांना दिल्या होत्या. तर त्या काही कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला कळवण्यात आलं की तुमची जाहिरात घेण्यात येऊ नये असं सांगितलं.
इतर काही बातम्यांकडे वळूया. शाळा सुरू होऊन आता 1.5 महिना उलटत आलाय, तरी जिल्हा परिषदेच्या 2130 शाळांमधील विद्यार्थ्यांना गणवेशच मिळाले नसल्याचं पाहायला मिळत आहे. जुलै महिना संपत आला तरी PFMS या प्रणालीमध्ये वॉर्डच जोडले न गेल्यानं विद्यार्थ्यांवर गणवेशाशिवाय शाळेत जावं लागण्याची वेळ आली आहे. मात्र पालघर जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकारी संगीता भागवत यांनी लवकरच बँकांशी चर्चा करून लवकरच विद्यार्थ्यांना गणवेश वाटप केलं जाईल असं म्हटलंय.
माझी मुलगी तिसरी वर्गात आहे. तर शाळा चालू होऊन जून महिना शाळा चालू झालेली आहे. अजूनपर्यंत त्यांना गणवेश मिळालेला नाही आहे. जुलै महिना सुरू झाला आहे. जुलै महिन्याचे अर्धे महिनेही संपत आले आहेत. कधीपर्यंत माझ्या मुलीला गणवेश मिळणार आहे?
जूनमध्ये शाळा सुरू झाले, पण अजून काही भेटले नाहीत कपडे बिपडे. कधी भेटणार पोरांना?
उपराजधानी नागपुरामध्ये काँग्रेसचं आंदोलन तीव्र तीव्र रूप धारण करताना दिसतंय, त्याची थेट दृश्य आपण बघणार आहोत. नागपुरामध्ये काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. बॅरिगेटिंग जे करण्यात आलंय त्याच्यावर चढून पोलिसांना विरोध केला जातोय. महिला मोठ्या प्रमाणात असल्याने महिला टीम बोलवली गेलेली आहे आणि ती या सगळ्या आंदोलकांना मागे जा, मागे व्हा असं सांगतेय. ईडी कार्यालयामध्ये शिरण्याचा प्रयत्न हे सगळे कार्यकर्ते करतायत. महिला खूप मोठ्या संख्येने बॅरिकेटिंगवर चढून ईडी कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न करतायत. आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांना अधिक विचारूया. तुषार, नागपूरच्या कुठल्या भागात ईडी कार्यालय आहे, काय नेमका हा सगळा प्रकार सुरू आहे?
सुवर्ण, नागपूरच्या टीव्ही टावर परिसरामध्ये हे ईडी कार्यालय आणि ईडी कार्यालयाच्या समोर हे काँग्रेसचे कार्यकर्ते जमलेले आहेत. सुरुवातीला काही वेळ तर या काँग्रेस कार्यकर्त्यांनी शांततेमध्ये ठिय्या आंदोलन केलं, मात्र त्यानंतर एकाएकी सर्व कार्यकर्ते आक्रमक झाले आणि बॅरिकेडच्या वर जाऊन ते आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न करतात. जर का तुम्ही या दृश्यांमध्ये बघितलं तर महिला असेल, पुरुष असेल, सर्व कार्यकर्ते आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न करतात. याआधी देखील या सर्व कार्यकर्त्यांनी आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला. तर आपण बघू शकतो की दृश्यांमध्ये जो काँग्रेसचे हे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहे. या सर्व आंदोलनाच्या माध्यमातून सरकारवर दबाव करण्याचा प्रयत्न या सर्व यांच्याकडनं केला जातो. एकंदरीत जर बघितलं तर या संपूर्ण आंदोलनामध्ये जी आक्रमकता आपल्याला पाहायला मिळत आहे, पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त केलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्ण खबरदारी पोलिसांकडून घेतली जाते. आपण बघू शकतो की हे सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते ईडी कार्यालयाच्या आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र पोलिसांनी दुहेरी बॅरिकेडिंग केलेलं आहे, कारण की पोलिसांना या सर्व गोष्टीची जाणीव होती की अशा प्रकार घडू शकतो. त्यामुळे आपल्याला जी सुरुवातीला जी बॅरिकेडिंग दिसत आहे ती पहिली बॅरिकेडिंग आहे, त्यानंतर ही दुहेरी बॅरिकेडिंग आहे. या सर्व कार्यकर्त्यांना अटक केली जाते. आपण जर का बघितलं तर या सर्व कार्यकर्त्यांना आता पोलिसांकडून अटक केली जात आहे. यामध्ये माजी मंत्री सुनील केदार असेल, स्थानिक आमदार विकास ठाकरे असेल, इतर कार्यकर्ते असेल, हे सर्व या सर्वांना अटक केली जात आहे. आणि परत एकदा म्हणजे याआधी देखील 3-4 वेळा जेव्हा जेव्हा काँग्रेसचं आंदोलन नागपूरमध्ये झालं तेव्हा तेव्हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अशाच प्रकारे बॅरिकेडिंग करून आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यानंतर पोलिसांनी कारवाई केली. आज देखील तसंच आपल्याला पाहायला मिळत आहे की जेव्हा या सर्व नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी बॅरिकेडिंग करून आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर मग त्यांना अटक केली जाते. आपल्यासोबत मुत्तेवार आपण त्यांना विचारूयात. परत एकदा तुमच्यावर दडपशाहीचा पोलिसांकडून वापर केला जात असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
आमचं शांतीपूर्वक आंदोलन चालू होतं. आमचं महाराष्ट्र शांतीपूर्वक पोलिसांनी परत एकदा दडपशाही दाखवलेली आहे. शांतीपूर्वक आंदोलनाला भंग काम पोलीसवाले करतायत. भाजप घाबरलेली आहे, पण आम्ही घाबरणार नाही.
पण आम्ही घाबरणार नाही.
या परत पण तुम्ही आंदोलन करा, जेव्हा जेव्हा नोटीस येईल सोनिया गांधी, राहुल गांधी यांना.
जेव्हा जेव्हा अद्याप अशा पद्धतीची चुकीची कारवाई ईडी करेल, त्याच्या विरोधात आम्ही आवाज उचलण्याचं काम नेहमी करत राहू.
बघू शकतो की कशा प्रकारे विकास ठाकरे असेल, इतर पदाधिकारी त्यांना अटक केली जात आहे. पोलिसांनी या संपूर्ण आंदोलनासाठी आधीच चोख बंदोबस्त ठेवला होता, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्ण खबरदारी पोलिसांकडून घेतली गेली होती. मात्र सुरुवातीला शांततेमध्ये सुरू असलेलं हे आंदोलन एकाएक आक्रमक झालं आणि या सर्व कार्यकर्त्यांनी ईडी कार्यालयाच्या आतमध्ये जेव्हा शिरण्याचा प्रयत्न केला त्यानंतर लगेचच पोलिसांनी या सर्व कार्यकर्त्यांना अटक करायला सुरुवात केलेली आहे.
तुषार, घोषणाबाजी खूप मोठ्या मोठ्याने केली जाते, खूप मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमलेत आणि महिलांचा सहभाग सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, याविषयी काय सांगाल?
निश्चितच मोठ्या संख्येने महिलांचा देखील सहभाग आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर का बघितलं तर मोठ्या संख्येने महिला कार्यकर्त्या देखील सहभागी झालेल्या आहे. काही महिला कार्यकर्त्यांसोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहे, तुम्ही या ठिकाणी आलेले आहे, काय मागणी आहे तुमची?
काँग्रेस पक्षाला बीजेपी सरकार, केंद्र सरकारने ज्या प्रकारची हुकुमशाही लावलेली आहे आणि काँग्रेस पक्षाला दाबण्याचा प्रयत्न करत आहे. देशामध्ये अनेक असे मुद्दे आहे, महागाईच्या विषयावर मुद्दे आहे, जी आता नव्याने जी अग्निपथ योजना जी काढलेली आहे त्याच्यावर बोलण्यासारखं आहे. देशामध्ये कुठल्याही प्रकारचे नागरिकांना स्वातंत्र्य नाही. अशा प्रकारच्या देशामध्ये हितात्मक विकासाच्या दृष्टिकोनातून कुठल्याही प्रकारचे बीजेपी सरकार.
महिला कार्यकर्ता खूप जास्त आक्रमक दिसल्या, काय कारण आहे?
कारण एका महिलावर झालेला अन्याय महिला कार्यकर्ता या कधीच सहन करणार नाही आणि खऱ्या अर्थाने विपक्षाला दडपण्याचं हे जे मोदी सरकारचं, बीजेपी सरकारचं रंगाबिल्लाचं काम आहे, त्याला काँग्रेस घाबरणार नाही. महिला आणि परिवार देखील रस्त्यावर उतरतील, परंतु काँग्रेस पार्टी, काँग्रेस पक्ष आणि सर्वसामान्य जनता या ईडीच्या कारवाईला धाक दाखवण्याला आणि लोकांना धाक दाखवून लोकशाहीला संपवण्याला कुठल्याही प्रकारे बळी पडणार नाही, हे आज दाखवून द्यायचं होतं.
बरं, तुम्ही बॅरिकेडिंगवर चढण्याचा का प्रयत्न केला? सुरुवातीला शांततेमध्ये आंदोलन होतं.
शांततेने पोलीसवाल्यांनी आम्हाला इथून भगवण्याचा प्रयत्न केलाय. आम्ही छान शांततेने हे आंदोलन करत होतो, पण त्यांना तिकडून फोन आला असेल बीजेपीच्या नेत्यांचा, तर त्यांनी आम्हाला इथून धकवणं सुरू केलं, म्हणून आम्ही उठलो आणि बॅरिकेड्सवर चढलो.
आपण बघू शकतो, जर का तुम्ही इकडे बघितलं तर या महिला कार्यकर्त्यांना देखील आता अटक केली जात आहे.
होय,
एकंदरीतच आक्रमक स्वरूप झालेला या सर्व मोर्चाचं, जिथे सुरुवातीला शांततेमध्ये होईल असं वाटत होतं, मात्र जर का आपण या दृश्यांमध्ये बघितलं तर कशा प्रकारे एक आक्रमक आहे, पोलीस देखील बळजबरीने या महिला कार्यकर्त्यांना देखील अटक करत आहे. एकंदरीतच नागपूरमध्ये ज्या प्रकारे अशी अपेक्षा होती की आज तरी ना शांततेने आंदोलन होईल, मात्र कार्यकर्त्यांची जी आक्रमकता आहे आपण बघू शकतो की कशा प्रकारे ते या संपूर्ण कारवाईचा निषेध नोंदवत आहे. आणि काल असेल किंवा याआधी देखील जेव्हा जेव्हा नागपूरमध्ये ईडी कार्यालयापुढे आंदोलन झालं तेव्हा तेव्हा अशीच आक्रमकता आपल्याला पाहायला मिळाली. मात्र पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता, दुहेरी बॅरिकेटिंग केलं होतं. त्यामुळे जेव्हा हे सर्व कार्यकर्ते त्या बॅरिकेटिंग जवळ आले तेव्हा पहिलीच बॅरिकेटिंग त्यांना ओलांडता आली नाही. त्यामुळे आतमध्ये त्यांनी जो प्रयत्न केला होता तो अयशस्वी राहिला. कुठेतरी पोलिसांचं देखील कौतुक करायला पाहिजे की त्यांनी सुनियोजित पद्धतीने हे संपूर्ण आंदोलन हाताळलं. मात्र त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलं की यानंतर जरी जर का सोनिया गांधी का गांधी कुटुंबातला ईडीची नोटीस दिली आणि त्यांना जर का बोलावलं जाईल तर आम्ही अशाच प्रकारे त्यांच्या समर्थनामध्ये रस्त्यावर उतरू आणि आमचा जो निषेध आहे किंवा जो रोष आहे तो असाच आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून व्यक्त करू.
बरं
सुवर्णा.
तुषार, आभार तुर्तास आपण ही माहिती दिल्याबद्दल. आक्रमक झालेलं नागपुरातलं आंदोलन आपण बघत होतो. ईडीच्या कार्यालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न महिला आणि पुरुष काँग्रेसचे कार्यकर्ते करत होते, त्यांची आता धरपकड केली जाते आहे. कुमार केतकर यांच्याशी या सगळ्या संदर्भात संवाद साधला आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांनी.
काँग्रेस नेते कुमार केतकर माझ्यासोबत. सर, आपण धरणे देताय, प्रदर्शन देताय, तिकडे सोनिया गांधीची लगातार चौकशी सुरू आहे. 24 तासामध्ये पुन्हा दुसऱ्यांदा तुम्हाला अटक करण्यात येते इथे.
तिसऱ्यांदा गेल्या आठवड्याभरामध्ये.
हां,
आणि त्याचं अटक करण्याचं कारण एकच आहे, आम्ही लोकांचे प्रश्न मांडतोय, लोकांचे मुद्दे मांडतोय. महागाई की आमच्याच खिशाला नाही, सगळ्या लोकांच्या खिशाला आहे. जीएसटी सगळ्या लोकांच्या खिशाला आहे, पेट्रोल डिझेलचे प्राइस सगळ्या लोकांना आहेत. आमचा प्रश्न पहिला महागाईचा होता आणि नंतर ज्या पद्धतीने ईडी ब्लॅकमेल करते, फक्त सोनिया गांधी आणि राहुल गांधीचा प्रश्न नाही आहे. ईडी आता जे जे कोणी विरोध करतात त्यांच्यावरती ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करते, त्यांच्यावरती दहशत, आमचा त्या दहशतीला विरोध आहे. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स हे सगळी एजन्सीज आता केवळ दहशतीसाठी बसवण्यात आली आहे. हा शुद्ध फॅसिझम आहे.
नाही, ज्या पद्धतीनं लोकसभेतून 4 खासदारांना निलंबित केलं, त्यानंतर 19 खासदार काल राज्यसभेतून निलंबित केलं, हे काय दर्शवत आहे?
आजही केले ह्याच्यात नाही दर्शवतो यांना विरोध नको आहे, विरोधी पक्ष नको आहेत, कोणी विरोध करायला नको आहे. आम्ही जर तुमच्या आमदार खासदारांना असं अटकेत टाकू शकतो किंवा काढून टाकू शकतो तर सगळ्या जनतेवरती दहशत बसवू शकतो. हा आदेश त्यांना, संदेश त्यांना द्यायचा आहे.
या आंदोलनाची दिशा कशी राहणार आता?
त्यांच्यावरती अवलंबून आहे. त्यांनी जर चर्चा घेतली पार्लमेंटमध्ये तर आंदोलन संपेल.
हां, धन्यवाद. हे होते कुमार केतकर यांनी असे स्पष्ट म्हटले की जर सभागृहात चर्चा झाली तर हे आंदोलन संपेल असं त्यांनी स्पष्ट केलं. नवी दिल्ली न्यूज शिवसह प्रशांत रामदास, News18 lokmat.